अजित पवार जे बोलतो ते करतो हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती. हा दादांचा डायलॉग असू द्या, नाहीतर मी जर ठरवलं एखाद्याला आमदार नाही होऊ द्यायचं तर कुणाच्या बापाला पण ऐकत नाही, हे त्यांचं गाजलेलं वाक्य. त्यांच्या भाषणाचे आणि त्यांच्या पत्रकारांसोबतच्या होणाऱ्या संवादाचे अनेक जण फॅन आहेत. मध्ये तर कुणीतरी दादांना Gautami पाटीलवरूनच प्रश्न विचारला होता, तेव्हा सुद्धा दादांचं हे बोलणं चर्चेत होतं. दादा आणि सोशल मीडिया यांचं नातं अगदी घट्ट आहे. पत्रकारांना सुद्धा दे हे तू गप बस असं म्हणायला कमी पडत नाही. पण एवढ्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात दादा थोडे मीडिया समोर कमी दिसले. पण आता करमाळ्यातल्या महिला पोलीस अधिकाऱ्यासोबतचा त्यांचा फोनवरून झालेला संवाद व्हायरल झाला. अजितदादांचा आवाज न ओळखणाऱ्या पोलीस अधिकारी अंजना कृष्णा कोण आहेत, हे प्रकरण नेमकं काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. सत्तावीस वर्षीय अंजली कृष्णा यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवला केरळच्या त्रिवेंद्रममधील मलाई किंजू इथे झाला. त्यांचं पूर्ण नाव अंजना कृष्णा व्ही एफ. त्यांच्या वडिलांचा छोटासा कपड्याचा व्यवसाय होता आणि आई न्यायालयात टायपिस्ट म्हणून कामाला होत्या. जवळपास दोन वर्षापूर्वीच म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये त्या तीनशे पंचावन्नवी रँक घेऊन यू पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण झाल्या. सुरुवातीला त्यांनी ए सी पी म्हणून काही दिवस त्यांच्या होम केडर त्रिवेंद्रम येथेही काम केलं. त्यानंतर मात्र त्या महाराष्ट्रात पंढरपूरमध्ये प्रशिक्षणार्थी अधिकारी म्हणून काम करत होत्या. यानंतर मागील वर्षभरापासून त्या करमाळ्यात D Y S P म्हणून काम करत आहे. karmala हे त्यांच्यासाठी पहिलंच स्वतंत्र कार्यक्षेत्र आहे. येथे काम करत असताना solapur जिल्ह्यातल्या म्हाडाच्या कुर्डू गावात अवैध मुरुम उत्खनन होत असल्याची तक्रार त्यांना मिळाली. त्यांनी घटनास्थळी जाऊन हे मुरुम उत्खनन थांबवलं. त्यांच्यात आणि गावकऱ्यांमध्ये यावेळी काही शाब्दिक बाचाबाचीही झाली. गावकऱ्यांचं म्हणणं होतं की याची परवानगी ग्रामपंचायतमधून घेण्यात आली आहे, रस्त्यासाठी हा मुरुम घेण्यात येत आहे, परंतु या परवानगीचे कोणतेही कागदपत्र गावकऱ्यांनी त्यांना दाखवले नव्हते. त्यातच गावातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबा जगताप या कार्यकर्त्याने थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन लावून संबंधित प्रकार सांगितला. दादांनी त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये त्या अधिकाऱ्याकडे फोन द्यायला सांगून त्या करत असलेली कारवाई थांबवायला लावली. पण अंजली कृष्णा यांनी अजित दादांना ओळखलंच नाही, ज्यामुळे दादा संतापले आणि त्याचमुळे याचा काढलेला जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला.
मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा.
चालतं.
अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बता दिए.
सर, मुझे कैसे पता है आप सर?
मुझे समझ में नहीं आता.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. और
त्याचं झालं असं की दादांनी काम थांबवण्यासाठी सूचना केल्यावर पोलीस उपाधीक्षक अंजली कृष्णा यांनी दादांना थेट माझ्या फोनवर कॉल करून या सूचना द्या असं बोलल्या. ह्यामुळे अजित पवार काही वेळासाठी संतापले आणि एवढी डेअरिंग झाली का तुमची, तुमच्यावर ॲक्शनच घेतो. परंतु लगेचच दादांनीच अंजली कृष्णा यांचा नंबर घेऊन थेट व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल येताच त्या थेट बांधावरच बसल्या आणि कोणतीही कारवाई न करता तिथून निघून गेल्या. यानंतर अजित पवार यांनी तहसीलदारांना फोन करून यासंबंधीच्या सूचना दिल्याचं सांगण्यात येत आहे. अजितदादा आणि पोलीस अधिकारी यांच्यातलं हे संभाषण हिंदीत झालं. जवळपास तीन तास हा संपूर्ण प्रकार सुरू होता. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. अजितदादांचा आवाज न ओळखणाऱ्या पोलीस अधिकारी कोण आहेत अशा बातम्या माध्यमांनी दिल्या आणि करमाळ्याच्या dysp Anjali Krishna चांगल्याच चर्चेत आल्या. या व्हिडिओवर लोकांनीही चांगलंच तोंडसुख घेतलंय. बरेच जण कमेंटमध्ये बोलत आहेत की इतकं शिकून अधिकारी व्हायचं आणि पाच वर्ष मंत्री असणाऱ्यांच्या शिव्या खायच्या. काही जण पोलीस अधिकाऱ्यांच्या डेअरिंगचं कौतुक पण करत आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे एखाद्या अधिकाऱ्याला फोन करून सूचना देणं योग्य आहे का? उपमुख्यमंत्री अजित पवारांना ओळखता न येणं ही अधिकाऱ्याची चूक आहे का? किंवा यावर तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच घडामोडींसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.